राष्ट्रीय राजकारणातनं लक्षवेधी अशी बातमी आहे. राजदचे प्रमुख laluprasadyadav यांच्या मुलाला त्यांच्याच पक्षामधनं काढून टाकण्यात आलेलं आहे. केवळ पक्षातनं नाही तर कुटुंबातनं काढून टाकण्याची कारवाई ही laluprasadyadav यांनी केलेली आहे. असं नेमकं काय घडलेलं आहे, या तरुणीसोबत त्याचे फोटो व्हिडिओ समोर आले आणि त्यानंतर ही कारवाई केली आणि यावरती tejpratapyadav यांनी काय म्हटलं हे सगळं बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
हे आहेत tejpratapyadav, राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री laluprasadyadav यांचे थोरले पुत्र. एका महिलेसोबतचे त्यांचे या अवस्थेतले फोटो त्यांच्याच फेसबुक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आले होते. त्यावरून वादळ निर्माण झालंय. शनिवारी संध्याकाळी ही पोस्ट करण्यात आली आणि त्यानंतर काही काळानं ती लागलीच डिलीटही झाली होती. काय लिहिलं होतं पोस्टमध्ये? मी tejpratapyadav आणि माझ्यासोबत फोटोमध्ये जी दिसते आहे त्यांचं नाव अनुष्का यादव आहे. गेल्या 12 वर्षांपासून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि एकमेकांवर प्रेम करतो. गेल्या 12 वर्षांपासून अनुष्का यादव सोबत मी रिलेशनशिपमध्ये राहतो आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मला हे आपल्याला सांगायचं होतं, पण कसं सांगायचं हे समजत नव्हतं आणि त्यामुळं आज या पोस्टच्या माध्यमातून माझ्या मनातली गोष्ट आपल्या सर्वांसमोर मांडतोय. मी सांगतोय ते तुम्ही समजून घ्याल ही आशा करतो. tejpratapyadav यांचे अनुष्का सोबतचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. सोशल मीडियावर tejpratapyadav यांनी दुसरं लग्न केल्याची चर्चा असतानाच लालूंनी त्यांची पक्षातून हकालपट्टीची घोषणा केली आहे. tejpratapyadav यांना पक्षातून आणि कुटुंबातून बेदखल केलंय. फेसबुक पोस्ट करून याबाबतची माहिती laluprasadyadav यांनी माध्यमांना दिली आहे. tejpratapyadav यांची हकालपट्टी वैयक्तिक आयुष्यात नैतिक मूल्यांची अवहेलना करणं हे आपल्या सामाजिक न्यायासाठीच्या सामूहिक संघर्षाला कमकुवत करतं. ज्येष्ठ पुत्र tejpratapyadav यांचं आचरण आणि बेजबाबदार वर्तन आमच्या कौटुंबिक मूल्यांच्या आणि संस्कारांप्रमाणे नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना पक्षातून आणि कुटुंबापासून दूर करतो आहे. आता पक्षात आणि कुटुंबात त्यांची कोणतीही भूमिका नसेल. पक्षातून तेजप्रताप यांना 6 वर्षांसाठी बडतर्फ करण्यात येत आहे. तेजप्रताप यांच्या वैयक्तिक आयुष्यात चांगलं वाईट आणि गुणदोष जाणून घेण्यासाठी ते सक्षम आहेत. त्यांच्याशी जेही संबंध ठेवतील त्यांनी त्यांच्या विवेकातून हा निर्णय घ्यावा. सार्वजनिक जीवनामध्ये लोकलज्जा याचं महत्त्वाचं स्थान आहे. कुटुंबातील आज्ञाधारक सदस्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये याचं अंगीकरण आणि अनुसरण केलेलं आहे. धन्यवाद.
तेजप्रताप यांचे बंधू तेजस्वी यादव यांनीही असं वर्तन खपवून घेणार नसल्याचं म्हटलंय. राजकीय जीवन आणि व्यक्तिगत जीवन वेगळं असून खासगी निर्णय घेण्याचा अधिकार तेजप्रताप यांना असल्याचंही ते म्हणाले.
जहां तक मेरे बड़े भाई की बात है, राजनीतिक जीवन में निजी जीवन भी अलग होता है, अलग होता है। तो निजी जीवन के फैसले और निर्णय, क्योंकि वो अडल्ट हैं, बड़े हैं, उनको अधिकार है, वो अपना निर्णय क्या उनका सही होगा, क्या नुकसान होगा, ये अपना निर्णय वो खुद लें, वो निर्णय लें क्या उनके लिए सही है, क्या गलत है। लेकिन हम ऐसी चीज़ों को पसंद नहीं करते हैं, और ना बर्दाश्त हम कर सकते हैं।
फेसबुक पोस्ट डिलीट केल्यानंतर 5 तासांनी तेजप्रताप यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून फेसबुक अकाउंट हॅक झाल्याची माहिती दिली. फेसबुकवर करण्यात आलेली पोस्ट ही बनावट असून फोटो एडिट करण्यात आला असल्याचंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं. tejpratapyadav यांचा विवाह 2018 साली माजी मुख्यमंत्री दरोगा राय यांची नात ऐश्वर्या राय हिच्यासोबत झाला होता. त्यात या दोघांचं घटस्फोटाचं प्रकरण सध्या कोर्टात सुरू आहे. बिहार निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. Bureau report, Pudhari news.